आता ह्या बोरी खोडद गटामध्ये उमेदवार तुल्यबळ आहेत, मतदारांना पण पेच पडलेला आहे. नेमकं कोणाचं काम करावं आणि कोणाचा झेंडा हातामध्ये घ्यावा? पांडुरंग पवार यांच्या सुनबाई, त्यांचं देखील पांडुरंग पवारांचं काम चांगलं राहिलेलं आहे. कल्पना काळे यांचंही काम चांगलं राहिलेलं आहे. आता माऊली खंडागळे अगोदर मशाल म्हणाले, नंतर ते आता धनुष्यबाणाकडे गेले. मतदारांना काय वाटतंय? इथं या ठिकाणी संभाजीशेठ चव्हाण पंचायत समितीमध्ये आहेत, जर आपण जाणून घेऊया. दादा, या बोरी खोडद गटामध्ये कोणाची हवा?
म्हणजे झेडपीला का पंचायत संभाजी शेठ चव्हाण.
पंचायत समितीला अगोदर. फायनल?
फायनली फार.
का बरं संभाजी चव्हाणांचं असं काय जमेची बाजू आहे का बिनबोबाट?
अहो, ते त्यांच्या गावाचा विकासच करतात, पण आमच्या या चार गावांना एवढा सपोर्ट असतो त्यांचा, कुठल्याही कार्यक्रमात ते सर्वात पुढं असतात सुखदुःखामध्ये.
एखादं उदाहरण?
एखादं उदाहरण म्हणजे सगळ्या कार्यक्रमामध्ये हजर राहतात.
सगळ्याच कामात.
सगळ्या काही कामाचं काही अडीअडचणी असल्या तर ते कामं घेऊन पवार साहेबाकडे जातात. पवार साहेब तर स्वतः असतातच असतात, पण हे पण कामं करून देतात. यावर मोर्चा असं व्हायला पाहिजे, हे काम व्हायला पाहिजे, 100% झालं म्हणून समजा.
तर पवार साहेब एक राष्ट्रवादी काँग्रेसचे, म्हणजे पांडुरंग पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहेत.
हां, एकनिष्ठ आहे.
एकनिष्ठ आहे, पण त्यांनी बंडखोरी केली ना पांडुरंग पवारांनी?
कोणी बंडखोरी करायची कारण तुम्हाला मगाच सांगितले मी.
काय?
अहो, त्यांना तिकीटच पाहिजे नव्हतं, त्यांनाच मिळायला पाहिजे नव्हतं.
पण लोक असं म्हणतात एकाच कुटुंबात का?
तर वरच्या पातळीवरून काय त्यांचा निर्णय झाला असताना आपल्याला माहीत नाही, पण आमच्या दृष्टिकोनात आम्हाला पांडुरंग पवारच पाहिजे नव्हता. आता पांडुरंग पवारांनी जरी माघारी नाही घेतली, आम्ही त्याचं काम 100% करणार.
पांडुरंग पवार पाहिजे होते.
आता तो सगळे मतावरती डिपेंड आहे, कोण कमी पडला, कोण काय झाला,
आता पांडुरंग पवारांनी सुनबाईला उमेदवार ठेवावं की माघार घ्यावी?
ते 27 तारीखला सर्व काय कळत. या वर्षा लेवलनी काय होईल ते आम्ही इथून नाही सांगू शकत ना.
नाही नाही, पवार साहेबांचं ऐका ना दादा, ऐका ना, मी पवार साहेबांचा फॅन आहे. पवार साहेब पक्षाचे तालुका अध्यक्ष आहेत, पक्षाचे.
आम्ही असं समजतो पवार साहेबांनी जर माघारी घेतली तर राष्ट्रवादी दोन्ही सीटं 100% कन्फर्म होतील. पण वर्षा हां हां
अच्छा, म्हणजे म्हणजे पवार साहेब थांबले तर कल्पना काळे विजयी, तिकडच्या पंचायत गणातले बोरीचे ते विजयी होतील आणि इकडच्या खोडद गणातले उमेदवार पण संभाजी चव्हाण विजयी होतील.
हां 100%. हां होतील.
इथं शिवसेनेचं काय होईल हो? माऊली खंडाळ्यांच्या पत्नीचं
तुम्हाला मग सांगितले, त्यांच्याच म्हणून पत्नी इथं आल्या होत्या, आम्हाला म्हणले मशाल मशाल 100% म्हणलं, आम्हाला म्हणावंच लागेल.
मशाली मतदान मागितलं अगोदर आहे का तुमच्याकडे?
हां, मशालीवरती पत्रक आहे आमचं, पत्रक आहे आमच्याकडे. हां, घरी आहे पत्रक.
अच्छा, काय म्हणाले ते?
ते म्हणले जरा ध्यान ठेवा आमच्या. म्हणलं आहेच आहे, आम्ही कुठल्याही उमेदवाराला नाराज करत नाही. सगळे आप इथं ह्या गटामध्ये आहेत ना, सगळे आमचे नातेवाईकच आहेत सगळे. हा एक नाही का बाबा याने का केलं नाही असं केलं. आता ज्याला त्याला अपेक्षा असतात का आपण कुठंतरी पुढं चालावं म्हणून.
आता मला सांगा, आता ते मशाल सोडून शिवसेनेकडे गेले, काय फटका बसेल?
आता ते 27 तारखेच्या नंतर माहिती पडेल, तोपर्यंत नाही सांगता येत.
नाही, 27 नंतरचं काय म्हणजे माघार होईल तो भाग वेगळा. मी म्हणतो पांडुरंग साहेब, पवार साहेब माघार घेतील नाही घेतील, माऊली खंडागळेंच्या पत्नी सुरुवातीला मशालीकडे होत्या, आता धनुष्यबाणाकडे आल्यात.
माघारीचे आहे ना. हां. आता पवार साहेबांनी जरी माघारी घेतली,
धनुष्यबाणाचा फायदा होईल का मशाल सोडल्याचा फटका बसेल?
हे आम्हाला आता बरं का 27 तारीखपर्यंत काहीच कळणार नाही. पवार साहेब सांगतील त्या पद्धतीने आम्ही करणार काम.
ते झालं राष्ट्रवादीचं.
हां.
माऊली खंडागळेंनी मशाल खाली ठेवली आणि धनुष्यबाण हातात घेतलाय.
उदाहरण आहे विधानसभेचं.
काय
तुम्ही हे करायचं ते करायचं हे करायचं मागून रिवर्स व्हायचं, त्याच्यामध्येच फटका बसला. ते जर उभे
माऊलींची ड्युएल भूमिका फटका बसेल.
बहुतेक मतदारांना जरा संभ्रम निर्माण झालेला आहे, काय करायचं.
आता इकडे पांडुरंग पवार साहेब एक मोठा नेता आहे, प्रामाणिक नेता आहे, सरळ मार्गी माणूस आहे, पण पक्ष नेतृत्वाने त्यांना आता थांबायला सांगितलंय.
प्रामाणिक नेता, 20 वर्ष मी त्याचं काम करतो इथं. हां. आम्हाला सांगले त्याच्या मागच्या काय भूमिका आहे त्या आम्ही नाही सांगू शकत, पण त्यांना तिकीट
म्हणजे काय ते विधानसभेचे उमेदवार असल्यामुळं स्पर्धा नको म्हणून आताच पंख छाटले.
हां छाटू शकतात. त्यांचं तर वरच्या लेवलवर काय चालन. पवार साहेब मला नेहमी सांगायचे का वरून जो आदेश येईल पंचायत समितीचं मला मी निवड करीन समाज शेटची, पण माझी निवड वरचे लोक निवड करतील. आता ते त्यांना नाही तिकीट मिळालं.
पण पवार साहेब शिस्तीचा माणूस आहे, आदेश पाळणारा माणूस आहे, त्यांच्याकडे लांडी लबाडी चालत नाही, एक माळकरी सज्जन माणूस आहे.
शिस्त एकदम शिस्त. हां हां. आमच्या परिसरातले 4-5 गावं आहेत ना, आमच्याकडे कुठलंही काम त्यांनी एक वेळेला पदावर नव्हते तरी सुद्धा कामं केलीत आमची.
आता समजा पांडुरंग पवार साहेबांना पक्ष नेतृत्वाने थांबवलं आणि साहेबांनी थांबायचा निर्णय घेतला म्हणजे सुनबाईंसाठी, तर पवार साहेबांना वर एखादं पद द्यावं किंवा जिल्हा नियोजन घ्यावं असं काही करावं?
तिथे साहेबच निर्णय घेतील, आम्ही सांगायची गरज नाही. साहेबांच्या काय इच्छेला येईल ते एकनिष्ठ पहिल्याशी जागेवर राहिलेले, ते म्हणाल तसं आम्ही करणार.
आता मला एक फक्त शेवटचा प्रश्न, पवार साहेब एकनिष्ठ आहे, पक्षाशी प्रामाणिक आहे, जास्त काय वाटतं, फॉर्म ठेवतील का माघार घेतील, एक अंदाज?
आता ते 27 तारखेलाच माहिती पडेल.
आता 27ला कळणार आहे.
त्याच्या आदल्या दिवशी फायनल आमच्याकडे टीप येतात, आम्ही 26 तारखेला आम्हाला कन्फर्म माहिती पडेल काय होणार आहे 27ला.
काय करू शकतात? नाही, काय हिताचं राहील, त्यांनी माघार घेणं हिताचं राहील का निवडणूक लढणं हिताचं राहील?
हो, दोन्ही हिताच्याच गोष्टी आहेत आमच्या, आमच्यासाठी दोन्ही हिताचे आहे.
दोन्ही हिताचे.
अपक्ष राहिले तरी आम्हाला त्यांचंच काम करावं लागेल, कारण आमचा जो विकास ते पदावर नसताना केला आमच्या.
माघार घेतली तरी राष्ट्रवादी काँग्रेसच काम करणार,
हां, माघारी घेतली तर त्यांनी जर माघारी घेतली तर ते तेच काम करणार. ते असे इकडून तिकडे उड्या नाही मारणार, कधीच नाही मारणार.
म्हणजे इकडून तिकडे उड्या मारणारा संधी नाही.
संदीप.
तुमचं काय नाव आहे?
दत्तू राजाराम डुकरे.
गाव कुठलं आहे?
औरंगपूर.
औरंगपूर. काय औरंगपूरमध्ये पांडुरंग पवार साहेबांनी कुठली कुठली कामं मार्गी लावली?
अहो, 10 लाखाचं काम आमच्या मंदिरासाठी त्यांनी बँकेच्या मार्फत आणून दिले.
अतुल शेटचव्हाण.
हां, त्यांच्या मार्फत रोख कॅशमध्ये आणून दिले. कसे दिले, काय त्यांच्या काय पद्धतीने दिले, आम्हाला काय करायचं? आमचा विकास का त्यांनी कुठल्या पद्धतीने केला. रस्त्यांची संपूर्ण कामं झाल्यात, किरकोळ नॉर्मल बाकी आहे. बाकी टोटल 100% कामं आहेत आमची.
आपण पाहतोय औरंगपूर गावामध्ये, म्हणजे आपण म्हणतो ना शीतावर्ण भाताची परीक्षा, दादा या गावचे ज्येष्ठ बुजुर्ग आहेत. पांडुरंग पवार यांचं काम चांगलं राहिलेलं आहे, त्यांना मानणारा मोठा वर्ग आहे. पक्ष नेतृत्वाने काय सर्वे केला असेल किंवा काय अनुमान काढलं आणि मग पांडुरंग पवारांना थांबवलं आणि कल्पनाताईंना उमेदवारी दिली. ही सगळी मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसचीच आहेत. पवार साहेबांनी जर माघार घेतली तर ही संपूर्ण ताकद कल्पना काळे यांच्या पाठीशी उभं राहू शकते. पांडुरंग पवार माणूस शब्दाचा पक्का आहे, पक्षाशी प्रामाणिक आहे, ते कधीही इकडं तिकडे उडी मारणारा नेता नाही. त्यामुळे पवारसाहेब काय निर्णय घेतात त्याच्यावर पुढची गणितं अवलंबून आहे. परंतु पांडुरंग पवार थांबले तर या गटातील तीनही सीटं, म्हणजे दोन पंचायत समिती आणि एक जिल्हा परिषद, राष्ट्रवादी काँग्रेस बाजी मारेल असा दावा यांचा आहे. माऊली खंडागळे यांच्या पत्नी या भागामध्ये प्रचार करताना सुरुवातीला मशाल सांगत होते असं दादा म्हणतात, बरोबर ना?
हो.
आणि नंतर मात्र आता ते धनुष्यबाण घेऊन आलेत. ते म्हणाले आम्ही आता त्यांना जाब विचारणार आहे की बाबा अगोदर मशाल नंतर धनुष्यबाण. त्यामुळं मतदार नेमका निर्णय काय घेतील, 26 तारखे 27 तारखेला माघार कोण घेतंय का, म्हणजे पांडुरंग पवार साहेबांची सून कविता पवार रिंगणात असतील, रेसमध्ये असतील का माघार घेतील, याच्यावर या गटातील विजयाची गणितं बरीचशी अवलंबून राहणार. तोपर्यंत चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Aurangpur.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.